अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहे. बघा, आता आज आहे कोजागिरी पौर्णिमा, त्याचबरोबर आज आहे चंद्रग्रहण. आणि तुम्हाला माहिती आहे कोजागिरी पौर्णिमा म्हणजे ज्या दिवशी माता लक्ष्मी स्वतः प्रकट झाली होती, त्यामुळे हा हा दिवस जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर आजच्या दिवसाला इतका महत्त्व आहे कारण आज सगळी देवता म्हणजे चंद्र, इंद्र, कुबेर, लक्ष्मी सर्व देवता आज भूतलावर येतात. आणि त्याचबरोबर कोण जागरण करत आहे, कोण देवाचं स्मरण करत आहे, कोण नामस्मरण करत आहे याची ती खात्री करत असतात, ते खात्री करत असतात. त्यामुळे तुम्हाला आज त्यासाठी जर का देवाला आपल्याला घरात बोलवायचं असेल तर कसं असतं ना, दिवाळीच्या वेळेस आपण घर सुशोभित करतो, सगळीकडे दिवे लावतो, का तर माता लक्ष्मीने आपल्या घरात जेवढा प्रकाशमय आपलं घर होईल तेवढ्या आनंदाने माता लक्ष्मी आपल्या घरात येईल आणि तेवढाच आनंद आपल्या घरात घेऊन येईल आणि आपलं घर भरभराटीने आणि सुख समृद्धी आणि आनंदाने भरून जाईल. त्यासाठी कोजागिरी पौर्णिमा दिवाळीच्या आधीचा असा दिवस असतो ज्या दिवशी माता लक्ष्मीचं स्वागत आपल्याला आपल्या घरी करायचं असतं. तर बघा, आज आज तब्येत अजिबात बरी नाही आहे, पण तरीसुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जी जो टॉपिक होता म्हणजे जे गोष्ट तुम्हाला रात्री बारा वाजता करायची आहे, अगदी बारा वाजेच्या आधी तुम्ही केली तरीही चालेल किंवा बाराच्या नंतर केली तरीही चालेल, पण गरजेची माहिती होती त्यामुळे तुम्हाला सांगणं खूप गरजेचं होतं. म्हणून विचार केला की तुम्हाला व्हिडिओमार्फत लवकरच सांगायचा प्रयत्न करावं, कारण ही गोष्ट तुम्हाला रात्री बारालाच करायची आहे. आणि आवर्जून विनंती करेल तुम्हाला की काहीही असू दे, किती कुठेही काही असू दे, उद्या आहे रविवार, उद्या तुम्ही आरामात तुम्ही तुमचं रेस्ट आहे काय आहे ते घेऊ शकता, उद्या सुट्टी आहे. त्यामुळे आजच्या दिवस जागरण करा. ज्या घरात जागरण होतं, रात्री लाईट्स बंद नसतात, घर प्रकाशमय असतं, भरभराटीने अगदी सुंदर दिसत असतं, सुशोभित असतं, त्या घरात माता लक्ष्मी कधीच काढता पाय घेत नाही आणि माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला असे भरभरून आशीर्वाद देते. त्यामुळे रात्री बारा ते बारा चाळीस या काळात तुम्हाला काही सेवा करायची आहे. कोणत्या सेवा काय आहे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण त्याचबरोबर ह्या वेळेस बाराच्या वेळेस म्हणजे सेवा करायच्या आधी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा तुमच्या तुम्हाला मुख्य दरवाजावर बाहेरच्या बाजूला लावायचा आहे. आता हा दिवा आपण रोजच लावतो बघा, आपण तुपाचा दिवा रोज लावतो बाहेर, घराच्या बाहेर. का लावतो? तर त्याने माता लक्ष्मी आकर्षित व्हावी आणि ती आपल्या घरात यावी. तर रोज सकाळ संध्याकाळ आपण ती गोष्ट करतो, पण आज कोजागिरी पौर्णिमेला तुम्हाला ती गोष्ट रात्री करायची आहे, कारण रात्री भ्रमंती करत असते माता लक्ष्मी आणि तेव्हा ती आपल्या घरात येते. तर को जागरती, कोण जागरण करत आहे, कोण जागत आहे यासाठी माता लक्ष्मी बघत असते. त्यामुळे आवर्जून आपण असाही बराच वेळ घालवतो, पण फोनवर आणि ह्यावर वेळ न घालवता सेवा करा, नामस्मरण करत करत जागरण करा आणि तुमच्या काही सेवा असेल ते तुम्ही करा. बऱ्याच बऱ्याचशा ताईंचे कमेंट्स वगैरे असतात की मला सुतक आहे, पाळी आहे, तर सेवा करावी का? तर तुम्ही कुठलेही माळ न घेता, कुठलेही पुस्तक न घेता, ग्रंथ न घेता सेवा तुम्ही करू शकता. कोणा दुसऱ्याकडनं तुम्ही पूजा लावून घेऊ पूजा करून घेऊ शकता. हा जो दिवा लावायचा आहे तो दिवासुद्धा तुम्ही घरातल्या कोणत्याही व्यक्तीकडनं लावून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर तुमच्या ज्या बाकीच्या ज्या काही सेवा आहेत ते तुम्ही आधी करून घ्या. दुसऱ्या ज्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही आधी करून घेऊ शकता आणि नंतर तुम्हाला बारा वाजेच्या आधी पाच ते दहा मिनिटं आधी तुम्हाला हा दिवा जो आहे लावायचा आहे. सुतक, विटाळ, मासिक धर्म असेल तर ते केलेलं चालणार नाही. कोणाकडनं तरी करून घ्या किंवा नाहीच जमणार असेल तर कमीत कमी घर घर प्रकाशमय असावं, घरात लाईटी लागलेल्या असाव्या, कारण जिथे प्रकाश तिथे माता लक्ष्मीचा वास असं म्हटलं जातं. तर चला आजच्या व्हिडिओच्या टॉपिकवर वळूया की आपल्याला जो दिवा लावायचा आहे तो कसा लावायचा आहे. तर तो तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाकडे लाव मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे, जिथे तुमचा उंबरठा असतो त्याच्या उजव्या बाजूला लावायचा आहे. तर आता समजा मी माझ्या घराच्या दाराकडे तोंड करून उभी आहे, म्हणजे मला घरात जेव्हा आत जायचं आहे तर जेव्हा मी घराच्या बाहेर उभी आहे तेव्हा जेव्हा मी घरात जातीये, आत जातीये, आत जाताना माझ्या उजव्या बाजूला म्हणजे घराच्या बाहेरच्या बाजूला जेव्हा मी घरात शिरणार आहे त्याच्या अलीकडे माझ्या उजव्या बाजूला मला तुपाचा दिवा हा लावायचा आहे. माझ्या उजव्या बाजूला तुपाचा, कधीही तुपाचा दिवा हा उजव्या बाजूला लावलेला असावा. आणि त्याचबरोबर त्या दिव्याला तुम्हाला डायरेक्ट फरशीवर ठेवायचं नाहीये, त्याच्या खाली डिश ठेवा, त्या डिशमध्ये थोडेसे तांदूळ टाका, त्याला थोडं सुशोभित करा फुलांनी वगैरे आणि त्यानंतर तुम्ही ती जी काही आहे ती दिव्याची पूजा वगैरे करा, हळदी कुंकू वाहा आणि मग तुम्ही तिथे तो दिवा लावा. आणि तिथे बसून पूर्वेकडे तोंड करून तुम्हाला माता लक्ष्मीला आमंत्रित करायचं आहे. तिला म्हणायचं आहे की देवी, हा दिवा मी तुझ्यासाठी लावलेला आहे, तर तू लवकरात लवकर आमच्या घरी ये, आमच्या घरात आनंद भरभराट, सुख समृद्धी ऐश्वर सर्व घेऊन ये आणि सर्व आनंदमय वातावरण करून टाक, आम्ही तुझी वाट बघत आहोत. असं करून तुम्हाला पूर्वेकडून तोंड पूर्वेकडे तोंड करून तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे. तुमचं दरवाजा, घराचा दरवाजा कोणत्याही दिशेला असू दे, पण तुम्हाला तुमच्या दरवाजाच्या बाहेर तुम्हाला तिथूनच पूजा तुम तिथूनच प्रार्थना करायची आहे पूर्वेकडे तोंड करून की तुम्हा की माता लक्ष्मी तू माझ्या घरी ये आणि माझ्या घरात आनंदमय वातावरण कर, घरात सुख समृद्धी आणि समाधान आण. अशा पद्धतीने तुम्हाला तो दिवा लावायचा आहे, घरात यायचं आहे आणि मग तुम्ही तुमच्याकडे सेफ्टी डोअर असेल तर तुम्ही सेफ्टी डोअर लावून ठेवा आणि मुख्य दरवाजा उघडा ठेवा. आणि सेफ्टी डोअर नसेल तर पाच ते दहा मिनिटं दार उघडं ठेवा आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या जे जे उप ज्या सेवा आहे ते करायला जाऊ शकतात. आता बऱ्याचशा जणांनी विचारलं होतं की त्यांची कवड्यांची सेवा आहे, त्यांच्या बाकीच्या ज्या सेवा आहेत त्या कधी करायच्या. ह्या सगळ्या सेवा तुम्हाला आज संध्याकाळी जमल्या तर ठीक आहे, काही हरकत नाही, किंवा तुम्ही अगदी ते रात्री बारा वाजता तुम्हाला ज्या सेवा आहे त्याच्यामध्ये तुम्ही ठेवल्या तिथे आणि जेव्हा ते मंत्रस्तोत्र म्हणजे विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र जे काही तुम्ही म्हणणार आहे त्यांनी ते सिद्ध होणार आहे. त्यामुळे ते तुम्ही तुमच्या त्या पूजेमध्ये सुद्धा ठेवू शकता. जर तुम्ही पहिल्यांदा कवड्या आणल्या असाल तर तिथे सुद्धा ठेवू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुमची पूजाविधी जी आहे ती करू शकता.
अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच होता. अजून प्रश्न होता की सत्यनारायणाची पूजा वगैरे उचलायची आहे का, तर तुम्ही उचलून इंद्र चंद्राची जी पूजा आहे ती मांडायची असेल त्या जागेवर तर करू शकता, नाहीतर ती न उचलता जागा असेल तर ती पूजा राहू द्या, उद्या उचलली तरीही चालेल, काही हरकत नाही. अशा रीतीने आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.